आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. Palus येथे राजाधिराज सोशल फाउंडेशनच्या वतीनं भव्य किल्ला महोत्सव, शालेय मावळ्यांना बौद्धिक आणि मैदानी भेटवस्तू. पलूस दिवाळीच्या सुट्टीमध्ये मुलांना इतिहासाची जाणीव व्हावी, संस्कृती जपली जावी आणि मैदानी खेळांची ओळख व्हावी या उदात्त हेतूने पलूस येथे राजाधिराज सोशल फाउंडेशनच्या वतीनं उद्योजक अमोल भोरे आणि माजी महिला व बालकल्याण सभापती रेखाताई अमोल भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य किल्ला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात प्रत्येक किल्ला बनवणाऱ्या शाळकरी मावळ्यांना विविध भेटवस्तू देण्यात आल्या. राजाधिराज सोशल फाउंडेशनने प्रत्येक सहभागी मावळ्यास मैदानात उतरवणारी भेटवस्तू मिळेल असे आवाहन केलं होतं, ज्यामुळे मुलांमध्ये मोठे कुतूहल निर्माण झाले. या अनोख्या उपक्रमातून सहभागी मावळ्यांना इतिहास ज्ञात व्हावा म्हणून महापुरुषांच्या व्यक्तिमत्वाची चरित्रे आणि मैदानी खेळांची ओळख व्हावी यासाठी सर्व आवश्यक क्रिकेट साहित्य भेट स्वरूपात देण्यात आली. वैचारिक पुस्तके आणि मातीतील मैदानातील खेळ साहित्य मिळाल्यामुळे बालचमूंच्या चेहऱ्यावर कमालीचे समाधान बघायला मिळालं. यावेळी राजाधिराज सोशल फाउंडेशनने सर्व पालकांना मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्याचा सल्ला दिला. बौद्धिक आणि मैदानी साहित्य मिळाल्यामुळे मुलांची दिवाळीची सुट्टी सत्कारणी लागणार असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली. या अनोख्या व उपयुक्त उपक्रमाचे पालकांकडून सर्वत्र स्वागत होत आहे. या महोत्सवात पलूसमधील भोरे वस्ती, मोटकट्टे वस्ती, सांडगे वस्ती, पलूस कॉलनी, शितापे वस्ती, धुमके वस्ती, माळी वस्ती, सिसाळ वस्ती, MIDC, MHADA colony, Ganesh colony, Koyna वसाहत या मर्यादित ठिकाणांहून बालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजाधिराज सोशल फाउंडेशनच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलं. या प्रसंगी परिसरातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती.
भोरे उद्योग समूहामार्फत किल्ला स्पर्धा अरेंज करण्यात आल्या. तर किल्ला स्पर्धा अरेंज करण्यामागचा उद्देश त्यांचा आम्हाला अशा दृष्टीनं अभिप्रेत झाला की आजच्या दिवसांमध्ये मोबाईलच्या दुनियेमध्ये मुलांना शिवाजी महाराज नेमके काय आहेत आणि शिवाजी महाराज कळल्यानंतर मुलांच्यात काय बदल होतो, मुलांच्यामध्ये मराठा संस्कृती रुजली जाते, मुलांच्यामध्ये शिवाजी महाराजांचे संस्कार रुजले जातात.
हा उपक्रम त्या दृष्टीनं अतिशय मोलाचा वाटला. आणि या किल्ला स्पर्धेमध्ये म्हणजे नंबर काढले नाहीत हे मला फार आवडलं. त्याबद्दल मला परीक्षक शुभम साळुंके आणि ऑर्गनायझर भोरे उद्योग समूह यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच वाटतात.